नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती अमरावती जिल्ह्यापासून जवळपास सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या शेतीचं लोकेशन आहे लालखेड मोजा. आपल्याला अमरावती जिल्ह्यातून या शेतीकडे जाताना दस्तूरनगर मार्गे छत्री तलावपासून किंवा हन हनुमानगडीपासून जो रोड जातो त्या रोडानं पण आपल्याला या शेतीमध्ये जाता येते. हो, जवळपास सतरा ते अठरा किलोमीटर अमरावतीपासून हे शेत दूर स्थित आहे. जाताना तुम्हाला हनुमानगडी लागेल. आणि हे शेत एकरी तीस लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. हे शेत आपण बघणार आहोत. जवळपास शेतीत पोहोचलेलो आहोत आपण आता. बघू शकता शेत, अशा प्रकारे शेती आहे. या ठिकाणी आपल्याला एक विहीर दिसत आहे. संपूर्ण शेतीच्या बाजूला असलेलं झाडाचं कंपाऊंड आहे. सध्या शेतीमध्ये कापूस आणि तुरीची पेरणी केलेली आहे. बघू शकता सध्या पावसाळा स्थिती असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पेरणी पाहायला मिळत आहे. ही शेती अगदी रोड टच आहे, रोडला लागून शेती आहे. अमरावतीपासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर ही शेती आहे आणि शेतीची किंमत तीस लाख रुपये प्रति एकर ठेवलेली आहे. बैठकमध्ये या शेतीची किंमत कमी जास्त होऊ शकते. अगदी अमरावतीपासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर हे शेती स्थित आहे आणि डांबर रोड टचला लागून ही शेती आहे. भानखेडा मार्गे या शेतीत आपण येऊ शकतो. बघू शकता शेतीमध्ये धुऱ्यावर असलेले मोठे मोठे झाडं, आजूबाजूला संत्र्याची शेती आपल्याला पाहायला मिळेल. या शेतीमध्ये एक विहीर आहे. समोर वॉल कंपाऊंड केलेला आहे ताराचे फेन्सिंग, त्याला एक लोखंडी गेट बसवलेले आहे. आजूबाजूला या ठिकाणी संत्र्याची शेती पाहायला मिळेल.
तर ज्यांना कोणाला ही तीन एकर शेती तीस लाख रुपये प्रति एकरने रोड टच विकत घ्यायची असेल अमरावतीपासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर, तर त्यांनी आम्हाला कॉल करावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा तीन एकर शेती आहे, एकरी तीस लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. बघू शकता, रोड टच शेती आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा.